ठाण्याचा संपर्क मंत्री आहे, अंधार हटवण्यासाठी उजेड घेऊन आलोय. गणेश नाईकांनी ठाणेकरांना या शब्दामध्ये साद घातलेली आहे. तर अंधार हटवण्याकरिता आम्ही उजेड घेऊन आलोय, उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल, असं सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईकांनी केलंय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख नाही, संपर्क मंत्री. काय जी अनाउन्समेंट करताना संपर्क प्रमुख is not correct, संपर्क मंत्री. आणि मी विश्वासाने सांगतो, मगाशी बोललो, मी काहीतरी बोललो मगाशी की सगळे बसलेले भविष्यकाळचे ठाणे शहराचे प्रतिनिधी असणार आहेत आणि तो आत्मविश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही अंधार हटवण्याकरता आलो असं कधी मी म्हणत नाही, आम्ही उजेड घेऊन आलो. We are too positive.